ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते आणि स्वामींच्या प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ईश्वरात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या, हीच स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय, तर येत आहे होळी आणि त्या दिवशी एक अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. अजिबात विसरायचा नाहीये तो उपाय करायला, कारण तो उपाय खूप प्रभावी आहे. तर तो उपाय अगदी साधा, सरळ, सोपा आहे. तर त्याच्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओचा व्हिडिओ आता येत आहे होळी, सॉरी आता येत आहे होळी आणि होळीच्या दिवशी आपण वेगवेगळे म्हणजे खूप उपाय आहेत ते आपल्याला करायचे असतात. जसं गोमती चक्राचा उपाय आहे, त्यानंतर होळीची राख आपण दुसऱ्या दिवशी आणतो त्याचे सुद्धा उपाय आहेत. त्यानंतर घरातली धूळ आपल्याला घरातल्या धुळीचा एक उपाय आहे, त्याचा सुद्धा एक व्हिडिओ मी बनवणारच आहे. दोन तीन असे व्हिडिओ आहेत आणि खूप प्रभावी असे उपाय आहेत, <coughs> सॉरी प्रभावी असे उपाय आहेत ज्यांचे व्हिडिओ मी नक्कीच बनवणार आहेत. तर आजचा व्हिडिओचा विषय तो आहे म्हणजे काय की नारळ, एक नारळ आपल्याला होळीला अर्पण करायचं आहे. ते कसं करायचं आहे तर बघा, अख्खं नारळ आपल्याला घ्यायचं आहे, ते सोललेलं नसावं, सोललेलं नारळ नाही. अख जे नारळ असतं जसंच्या तसं आणायचं, सोलायचं नाही. शेंडी देवाकडे म्हणजे जसं होळीजवळ उभं राहायचं, शेंडी होळीकडे आणि आपली मनातली इच्छा बोलायची आहे. कुठला आजार असेल, कुठली तुमची मनातली म्हणजे खूप प्रबळ अशी इच्छा असेल, कुणाबद्दल इच्छा असेल, तर कुठली कुठलीही तुमची मनातली इच्छा असेल ते बोलायची आहे. त्यांना आधी बघा, सर्वात आधी आपण काय करतो, गेल्यावरती होळीचं पूजन करतो, होळीला प्रदक्षिणा घालतो, तांब्याने होळीला छान म्हणजे पाणी असं पाणी घेऊन एक प्रदक्षिणा मारतो, होळीला नैवेद्य दाखवतो आणि आपण जे काय घरून नेलेलं असतं, ज्या काही वस्तू नेलेल्या असतात त्या अर्पण करतो. अर्थात जसा की द्विमुखी दिवा लावल्यानंतर, सकाळी लावल्यानंतर तो संध्याकाळी होळीला होळीमध्ये टाकायचा असतो. तर असे काय जे काय आपण सगळी पूजन झाल्यानंतर घरी येतो, म्हणजे जेव्हा हा उपाय आपण करणार आहे तेव्हा आपल्याला रिटर्न बघायचं नसतं. होळीला नारळ अर्पण केलं की लगेचच घरी यायचंय, म्हणून हा उपाय सर्वात शेवटी करायचा. आपले मित्रपरिवार असतो, आपण त्यांच्याशी गप्पा मारतो, तर हा उपाय सर्वात शेवटी घरी जाताना, घरी यायला तुम्ही निघाले त्याच्या दोन मिनिटं अगोदर उपाय करायचा आणि घरी निघून यायचं. तर उपाय असा आहे की एक नारळ घ्यायचंय, त्यावरती आपली इच्छा बोलायची आहे आणि मागे असं नारळ होळीला अर्पण केल्यावरती डिरेक्टली घरी यायचं आहे. नारळावरती आपली इच्छा बोलायची, कुठलीही तुमची मनातली इच्छा असू द्या, आजाराचं असू द्या, काही असू द्या, की माझा मागे जो काय आजार लागलेला आहे तो जाऊ दे, किंवा माझी ही इच्छा आहे माता ती पूर्ण कर, असं बोलून तो अख्खा नारळ होळीला अर्पण करायचा आणि घरी सरळ निघून यायचं. तर हा अगदी साधा सरळ सोपा अगदी सोपा असा उपाय आहे. एक नारळ आणायचा, होळीला अर्पण करायचंय. तर हा एक उपाय होता जो मला खरंच तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर केलेली सेवा स्वामींच्या आणि अर्पण करते. अगदी छोटा व्हिडिओ आहे आणि उपाय प्रभावी. व्हिडिओ सुद्धा छोटा आहे आणि उपाय सुद्धा छोटा आहे, पण प्रभावी खूप आहे. म्हणून म्हटलं चला शेअर करूया आणि याचा व्हिडिओ नक्की बनवूया. खूप आधी करते कारण होळीचे अजून दोन तीन असे व्हिडिओ येणार आहेत, तर मला एक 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 व्हिडिओ मध्ये ते कव्हर करायचे आहेत. एक एक छोटे छोटे उपाय आहेत, अगदी सोपे आहेत आणि छोटे छोटे उपाय आहेत, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. म्हणून आज म्हटलं हा एक व्हिडिओ बनवूया, दोन दिवसांनी अजून दुसरा बनवूया, तर असे मला व्हिडिओज बनवायचे आहेत. तर म्हणून मी आज हा हा व्हिडिओ तुमच्यासोबत तुमच्यासोबत पोस्ट करते आहे. तर अगदी साधा उपाय आहे, करून बघा. तर केलेली सेवा मी स्वामींच्या अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.